ज्ञानोबाराय आणि पांडुरंग एक आहे असं समज नामा आणि जा. नामदेवराय तरी सुद्धा दुखी होतात. कोण मागायला आलं यावरती अवलंबून असतं माय बाप. एक छोटासा दृष्टांत आहे ना, त्याच्यावरती ठरवावं लागतं ती वस्तू द्यायची की नाही. नामा, जरी आपलं काल ठरलं असेल पण आधी बघ मागतंय कोण, त्यांना नाही म्हणणं माझी हिंमत आहे. आणि जातोय कुणासोबत रे? विश्वाची माऊली माझ्या. भगवंत नामाकडे पाहतात आणि नामदेवरायाला इशारा करतात, नामदेवा शांत बसा. नामदेवराय म्हणतात, देवा काय ठरलं होतं आपलं? अरे देवा काय ठरलं होतं आपलं? देवा कालच ठरलं ना. नामदेवराय म्हणतात, देवा आजपासून मी एक क्षण सुद्धा तुला सोडून कुठे जाणार नाही, मला तुझ्याशिवाय करमत नाही रे. भगवान म्हणले, नामा तुला वाटतं मला तुझ्या वाचून करमत? नामदेवा जर माझा नामा काही क्षणासाठी जर दूर गेला तर माझंही मन हुरहुर होतं रे. नामा मला तुझ्याशिवाय करमत नाही आणि तुला माझ्याशिवाय करमत नाही, काळजी करू नको नामा. इथनं पुढं कोणी जरी आलं नामा तरी आपल्या दोघाला दूर करणं शक्य नाही. विठ्ठल. इथनं पुढं कोणी जरी आलं नामा तरी मी तुला कुठे पाठवणार नाही. आपल्या दोघांना दूर करू शकत नाही नामा कोणी, आपल्या दोघांचा वियोग होणार नाही, माझं वचन आहे. ऐका, नामदेवराय खालनं बसून म्हणतात, देवा काय ठरलं होतं, वचन दिलं होतं देवा, तू विसरलास देवा, बेमान झालास. अरे देवा तुला माहित आहे एक करा ना माऊली तीर्थयात्रा. देवा तीर्थयात्रा करायची पण एकट्याने नाही. देवा तुझा अत्यंत जवळचा लाडका भक्त मला नामा पाहिजे, नामदेवरायासोबत पाहिजे देवा. नामदेवरायासोबत म्हटल्यानंतर देवाचाही चेहरा पडला, देव नाराज झाले. ज्ञानोबाराय म्हणतात, काय झालं देवा? काही नाही माऊली, काही नाही, घेऊन जा नामदेवाला, घेऊन जा नामदेवाला. जेव्हा भगवान म्हणतात, नामदेवराया शेजारी बसलेले देवाकडे पाहतात, मोठे मोठे डोळे करतात, रागावतात, बोलता येत नाही का?
दोन मोठी माणसं बोलत असताना लहान माणसाने दोघांच्या मध्ये बोलायचं नसतं, हे शास्त्र आहे. नामदेवराय शांत आहे. बोलावं तर कसं बोलावं? माऊली आहे, समोर पांडुरंग आहे, दोघांच्या देवा तुझ्या अत्यंत जवळची वस्तू आहे रे, फार प्रेम करतोयस तू देवा, म्हणून विचार करतो. पांडुरंगाने सांगितलंय, देवा माऊली, अरे ज्ञानोबारायांनी मागावं आणि आम्ही नाही द्यावं. तुला काहीतरी मागायचं देशील ना? अरे माऊली, तुम्ही मागावं आणि मी नाही म्हणावं, असं होऊ शकतं माऊली? माऊली म्हणतात, देवा तुझी फार प्रिय वस्तू मी काही दिवसांसाठी मागणार आहे, म्हणून विचार करतो. विठ्ठल विठ्ठल.